आम्ही त्या कामी सर्व कॉलेज आणि शाळेच्या मुख्याध्यापक आणि प्राचार्यांची एक बैठक सांगलीला आयोजित केली होती आणि जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणाहून अशा पद्धतीनं काही प्रकार असल्याचं आम्हाला गोपनीय माहिती मिळत होती. तर त्या दृष्टीनं आम्ही सर्व आमचे गोपनीय बातमीदार, गुप्त बातमीदार ही नेमलेली होती आणि विटा MIDCमध्ये अशा काही संशयास्पद हालचाली असल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्यानुसार काल आम्ही त्या ठिकाणी सापळा रचला आणि जसं मी आत्ता नुकतंच बोललो की व्हाईट कलरच्या एका फोर व्हीलरमधून आम्हाला त्या युनिटमधून काही संशयित व्यक्ती हे काही संशयित वस्तू घेऊन जाण्याचं माहिती मिळाली. गाडी आम्ही जेव्हा पकडली त्या गाडीमधून या गोष्टी आम्हाला मिळाल्या आणि त्या युनिटमध्ये जेव्हा आम्ही छापा टाकला तर पूर्ण त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग युनिट असल्याचं, तो कारखाना असल्याचं आम्हाला दिसून आलं. या ठिकाणी MD एक सिंथेटिक ड्रग बनते असं दिसतंय.
सर, किती दिवसापासून हे सुरू आहे किंवा असं?
आता आम्ही यामध्ये आणखीन चौकशी करतोय, पण जे आमच्या समोर आत्तापर्यंत माहिती येते हे नुकतंच काही दिवसांखाली हे युनिट बंद असलेलं युनिट भाड्यानं देण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी अत्तर किंवा सेंट बनवण्याचं काम चालवलं जाईल असं या आरोपींनी सांगितलेलं होतं आणि त्या नावाखाली ते जागा भाड्यानं दिलेली होती.
आरोपी महाराष्ट्रातलेच आहेत का बाहेरचे?
याच्यामध्ये आता काही आरोपी बाहेरचे पण आहेत, काही स्थानिक पण आहेत, काही इतर जिल्ह्यातले पण आहेत. त्यांच्याकडे आता सखोल चौकशी चालू केली, त्याच्या मागं आणखीन कोणाकोणाचा हात आहे आणि ज्या अर्थी विटासारख्या ग्रामीण भागामध्ये येऊन हा प्रकार त्यांनी सुरू केलेला आहे, त्यामध्ये आणखीन स्थानिक पातळीवर पण त्यांना कोणाचं याच्यामध्ये मदत झालेली आहे का हे पण आपण तपासत बघतोय.
एकूण.